नमस्कार, चला तर आज आपण इडली डोस्याचं बॅटर तयार करूया. परफेक्ट इडली डोस्याचं बॅटर तयार करण्यासाठी आपण छोट्या ग्लासाने तांदूळ मोजून घेतले, 4 ग्लास तांदूळ घेतलेले बघू शकता. आपल्या छोट्या मुलांचा पाणी प्यायचा ग्लास त्याच्यामध्ये मोजून घेतले. उडदाची डाळ घेतलेली 2 ग्लास, 4 ग्लास तांदूळ तर 2 ग्लास उडदाची डाळ घेतलेली. स्वच्छ धुवून घेऊ. दिवसभर भिजत घातलेले, भिजत घालून ठेवूया आपण. एक वाटी पोहे घेतलेले, 1 वाटी पोहे घेतले, स्वच्छ धुवून अर्धा तास भिजवून घेऊया. आपल्याला जेव्हा डाळ तांदूळ दळायचे असते त्याच्या अर्धा तास अगोदर पोहे भिजत घालायचे. पोहे भिजत घालून वाटून इडली डोस्याच्या बॅटरमध्ये घातल्याने डोसा इडली एकदम मस्त कुरकुरीत आणि लुसलुशीत होते. इडली लुसलुशीत होते, डोसा कुरकुरीत होता. बघा आपले डाळ मस्त भिजलेली होती, आपण दळून घेतले. बघा मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं. अगोदर डाळ दळायची म्हणजे चिटकलेलं सगळं बॅटर निघून जातं. बघा डाळ दळून झालेली आहे. आता आपण पोहे दळून घेऊया. अर्धा तास झालेला आहे पोहे भिजून. आता आपण पोहे दळून घेऊ. पोहे पण दळून झालेले आहे मस्त. हे पण बॅटर काढून घेऊ. कुकर पातेल्यामध्ये तांदूळ टाकलेले आहे. आता आपण तांदूळ दळून घेऊया. डाळ आणि पोहे दळून झालेले आहे आपले. आता आपण तांदूळ दळून घेऊया. बारीक दळून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने बारीक दळून झालेले तांदूळ आपण काढून घेऊया परत याच्यामध्ये. असं एक एक करून सगळं दळून घ्यायचं. इडली डोस्याचं बॅटर अशा पद्धतीने नक्की करा. एक पण डोसा चिपकणार नाही, तुटणार नाही. अशा पद्धतीने इडली डोस्याचं बॅटर तयार करा. त्यामध्ये पोहे घातल्याने इडली डोस्याच्या बॅटरला चव येते. इडली मस्त लुसलुशीत फुगते. 2 चमचे मीठ घातलंय, अर्धा चमचा खायचा सोडा. बघू शकता मस्त मिक्स करून घ्यायचं मस्त, कारण उडदाची डाळ चिकट असते, मिक्स व्हायला त्रास देते. बघा रात्रभर आपण याला फुलू देऊ. बघा रात्रभर फुलून मस्त फुललेलं आहे आपलं बॅटर, मोठा अर्ध फुललेला आहे. परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. चला तर आता आपण पुदिनाची चटणी बनवून घेऊया. पुदिना घेतला आहे, त्यामध्ये कोथिंबीर स्वच्छ धुवून घेते. पुदिन्याची चटणी इडली डोशासोबत खायला खूप भारी लागते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना टाकला आहे, त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे.
7-8 लसूणच्या पाकळ्या, खोबरं, थोडंसं मीठ, थोडीशी साखर. साखरेने पुदिन्याच्या चटणीचा रंग हिरवा राहतो, रंग बिघडत नाही. चला तर आपण दळून घेऊया. थोडंसं फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये खोबरं घालून परत चटणी बारीक झालेली आहे आपली, बघू शकता. खोबऱ्याने खोबरं पण बारीक झालेलं आहे. आता याला तडका देऊन घेऊया. कढाईमध्ये एक पळी तेल टाकलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ. जिरं मोहरी चांगली लाल होईपर्यंत फुटू द्यायची. एक एक लाल मिरची टाकू. बघा अशा पद्धतीने चटणीला तडका देऊन घेऊ. मस्त तडका बसलेला आहे. अशी चटणी करून बघा, खूप भारी लागते खायला. जास्त तिखट नाही, काय नाही, रंग पण बिघडत नाही. बटाटे उकडून घेतले आहे कुकरमध्ये, 3 शिट्ट्या लावून घेऊया. बटाट्याची भाजी करायची तयारी. कांदा टाकून घेतला आहे कढाईमध्ये, तेल टाकून घेते. बटाटे उकडले आहे आपले, बघा मस्त उकडून झालेले आहे. आता आपण यांची साल काढून घेऊया. इडली डोसा म्हटलं की मुलांना खूप आवडतो. अशा पद्धतीने सगळे साल काढून घेतलेले बघा. पावभाजीच्या याने चुरा करून घेऊया आपण. असे मोठे मोठे तुकडे राहत नाही, बघू शकता. आपले सगळे बटाटे चुरून झालेले आहे. यामध्ये आपण मोहरी जिरं टाकून घेऊया. कांदा पण मिक्स करून घेऊ. थोडासा कढीपत्ता टाकू. 2 हिरव्या मिरच्या कुटून घेतल्या मी, बघू शकता. बटाट्याच्या भाजीला हिरव्या मिरचीचीच बटाट्याची भाजी खायला छान लागते, त्यामुळे मी बटाट्याची भाजी घेतली. लसणाच्या पाकळ्या कुटून घेतल्या आहेत 7-8. यामध्ये आपण बटाटा घालून घेऊया, चांगलं परतून घेऊ. थोडासा धना पावडर, हळद, थोडासा गरम मसाला टाकून परतून घेऊ.
बघू शकता बटाट्याची भाजी खूप मस्त वास येत आहे, नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी पण तयार झालेली आहे. यावर आता थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून बाजूला ठेवून घेऊया. कोथिंबीर घातली, मस्त मिक्स करून घ्यायची सगळे बाजूने. बघा पिवळी बटाट्याची भाजी चपातीसोबत पण छान लागते. चवीनुसार मीठ घालून घेते, परत मिक्स करून घेऊया. मीठ घालायचं विसरले होते, त्यामुळे नंतर घातले मी, माफ करा, पहिले सांगून दिलं. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. बघा आपलं बॅटर पण मस्त फुललेलं आहे, बघू शकता परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण डोसा तयार करायला घेऊया. गॅसवर डोसा तवा ठेवला आहे, त्यावर तेल आणि पाणी शिंपडून घेतलं आहे अगोदर. बघू शकता आपला डोसा मस्त जाळीदार डोसा तयार झालेला आहे. थोडंसं तेल टाकून परतून घेऊया. तुम्हाला बघा मस्त कुरकुरीत झालेला आहे, न चिटकता न तुटता आपला डोसा परफेक्ट तयार झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही पण इडली डोसाचं बॅटर तयार करू शकता. चला दुसऱ्या डोसाची तयारी करून घेऊ. प्रत्येक वेळा पाणी आणि तेल लावून डोसा तवा पुसून घ्यायचा. पाणी आणि तेल लावून डोसा तवा पुसल्याने चिटकत नाही. चला ताटात वाढून घेऊया डोसे, बटाट्याची भाजी आणि चटणी. मस्त झालाय आपला डोसा आणि बटाट्याची भाजी. या गरम गरम खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.